बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे शिवसेनेचे नेते आणि पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्या विरोधात लावण्यात आलेल्या गंभीर आरोपांची. खेडमध्ये योगिता दंत महाविद्यालय उभारण्यासाठी रामदास कदमांनी जमीन हडपल्याचा आरोप आत्माराम भुवड या गृहस्थानं केलेला आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहूयात रश्मी पुराणिक आणि सचिन देसाईचा स्पेशल रिपोर्ट.
1/5/2017 रोजी उपोषणला सामायिक बसणार आहोत.
आत्माराम भुवड, वय वर्षे 62, मूळचे रत्नागिरीच्या खेडचे रहिवासी असलेल्या भुवडांनी उपोषणाचा इशारा दिलाय. राज्याचे पर्यावरण मंत्री आणि शिवसेनेचे नेते रामदास कदमांविरोधात त्यांनी कायद्याची लढाई सुरू केली आहे. भुवड कुटुंबाची खेडमध्ये असलेली 41 गुंठे जमीन रामदास कदमांनी हडपल्याचा धक्कादायक आरोप आत्माराम यांनी केलाय. खेड तालुक्यात रामदास कदमांचं योगिता दंत महाविद्यालय आहे, तर त्यालगतच शिवतेज आरोग्य सेवा संस्थेनं वसतिगृह उभारलंय. मात्र हे दंतविद्यालय आणि वसतिगृहासाठी भुवड यांची जमीन बळकावण्यात आल्याचा आरोप आत्माराम यांनी केलाय.
41 आर पैकी 2 44 क्षेत्र बेकायदेशीरपणे सिद्धेश कदम यांनी खरेदी केला. आणि ती वडिलोपार्जित जमीन असताना बेकायदेशीर खरेदी करून 2 44चा 41 आर संपूर्ण जमीन हडप केलेली आहे.
2008 मध्ये रामदास कदम विरोधी पक्षनेते होते. जमीन बळकावण्यासाठी त्यांनी पदाचा गैरवापर करत सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव टाकल्याचा आरोप होतोय. तसंच वसतिगृह 2008 साली उभं राहिलं, मग जमीन खरेदीचा व्यवहार 2016 मध्ये का केला असा प्रश्नही ते उपस्थित करतायत.
पहिले हडप केली जमीन 2008ला आणि व्यवहार आत्ता केला 2 44चा श्रीधर शिंदेकडून, आमच्या सामायिकडून. त्याला तहसीलदारनी पण एका दिवसात खरेदी खतला कुळाची खालसा करून त्याला परवानगी दिली बेकायदेशीर. एका दिवसात असे गोरगरिबांचं कोणताही अर्ज मंजूर होत नाही. हां, म्हणजे सरकारी यंत्रणेची पण याने राजकारणाचा दबाव आणून हे केलं आहे.
आत्माराम भुवडांनी लावलेले आरोप रामदास कदमांना मात्र मान्य नाहीयेत.
त्या जागेचा आणि याचा दुरान्वयी संबंध नाही. हे कोर्टामध्ये गेले, खालच्या कोर्टाने ते उडून लावलं, हायकोर्टाने उडून लावलं, कोर्टानं त्याची मोजणी करायला सांगितली, पुन्हा पुन्हा त्याची मोजणी झाली. ती मोजणी झाल्याचे पेपर आता कोर्टामध्ये सबमिट झालेत. आणि अशा वेळेला जर का प्रांतांनी किंवा अन्य कुठल्या अधिकाऱ्यांनी ती मोजणी रद्द केली असेल तर मी त्यांच्यावरती अबुनुकसानचा दावा टाकेनच, पण कंटेम्प्ट ऑफ कोर्ट देखील होईल.
जमीन परत मिळवण्यासाठी आत्माराम भुवडांनी सर्व सरकारी यंत्रणांचे उंबरठे झिजवले आहेत. मुख्यमंत्र्यांनाही पत्र पाठवलंय. मात्र कुठून दाद मिळत नसल्यामुळं त्यांनी उपोषणाचा पर्याय निवडलाय.
शिवसेना सत्तेत आल्यापासून आधी रवींद्र वायकर आणि त्यानंतर आता रामदास कदम यांच्यावर आरोप होत आहेत. या आरोपानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे नेमकी काय भूमिका घेणार आणि भुवड कुटुंबियांच्या मागणीनुसार मुख्यमंत्री चौकशी लावणार का, हेच पाहणं महत्त्वाचं आहे. खेडहून सचिन देसाई सर, रश्मी पुराणिक, ABP माझा, मुंबई.